नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal Vidhate. समोर जी तुम्ही गाडी पाहताय, अशोक लेलँडची नवीन पिकअप आता भारतीय मार्केटमध्ये आलेली आहे. गाडीचं नाव आहे साथी एल एक्स, डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. फ्रंट साईडने तुम्ही ओव्हरऑल डिझाईन पाहू शकता. हेडलॅम्प जर पाहिले, आता थोडेसे खाली गेलेले आहेत. दोस्तमध्ये जर पाहिलं ना, थोडेसे वरच्या साईडला होते. सो इथे थोडंसं जे डिझाईन आहे ना, भरपूर लोकांना आवडू शकत नाही. बट ह्या डिझाईनबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यावेळेस अशोक लेलँडने या गाडीचं प्रेझेंटेशन केलं, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की ज्या पर्पजसाठी आम्ही ही गाडी बनवलेली आहे ना, तो पर्पज सॉल्व्ह होते. कारण की डिझेल इंजिनमध्ये या गाडीची जी प्राइसिंग आहे ती सुरू होते फक्त साडेसहा लाखापासून. येस, साडेसहा लाखापासून ह्या गाडीची जी प्राइसिंग आहे ती सुरू होते बेस्ट मॉडेलची. त्यामुळे डिझेल इंजिनमध्ये जर पाहिलं ना आपण, एक नक्कीच चांगला ऑप्शन आहे. फ्रंट साईडने जर तुम्ही ओव्हरऑल डिझाईन पाहिलं तर नक्कीच दोन वॉशर, दोन वायपर तुम्हाला इथे पाहायला भेटतात. अशोक लेलँडची बॅजिंग आहे. हॅलोजनमध्ये तुम्हाला हेडलॅम्प या ठिकाणी मिळून जातात. इथे आहे नंबर प्लेट लावण्याची जागा. ग्लास एरिया देखील तुम्हाला बऱ्यापैकी जो मोठा आहे हा या ठिकाणी मिळून जातो. साईड प्रोफाईलवरती आपण जर आलो तर इथे साथी एल एक्सची जी बॅजिंग आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला आपण जर पाहिलं तर एकशे पासष्ट आर चौदाचे जे टायर प्रोफाईल आहे ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. फ्रंट साईडला पाटे जर पाहिले तर ओके, दोन पाट्यांचा जो यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. शॉक अब्सॉर्बर देखील आहे. त्यानंतर चासी देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आता त्यानंतर महत्वाची गोष्ट, गाडीचा पेलोड किती असणार आहे. अकराशे वीस किलोचा जो पेलोड आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. आणि तुम्हाला डिझेल गाडीमध्ये जर पाहिलं ना तर ह्या गाडीमध्ये ॲड ब्लू नसणार आहे, फक्त डिझेल टँक इथे ऑफर करण्यात आलं आहे. जवळपास चाळीस लिटरच्या दरम्यान तुम्हाला डिझेल जो टँक आहे हा या ठिकाणी मिळून जातो. मागची जी टायर प्रोफाईल he as it is R चौदा प्रोफाईलची जी आहे ती तुम्हाला मिळून जाते. आणि मागच्या साईडला तीन जो पाट्यांचा यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. रिअर प्रोफाईलमध्ये जर आपण पाहिलं तर हा फाळका जो आहे तो आपण खाली पाडू शकतो. त्यानंतर इथे टेल लॅम्पचं जे डिझाईन आहे हे हॅलोजनमध्ये जे आहे ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. इथे आहे स्पेअर व्हील जे की डेडिकेटेड तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि माझ्या मते साडेसहा लाखाच्या एक्स शोरूम प्राईसमध्ये जर पाहिलं ना, अशोक लेलँडचा साथी एल एक्स जर पाहिलं ना, नक्कीच मार्केटमध्ये एक चांगला जो ऑप्शन आहे तो आलेला आहे. जसं की विरो आपण जर पाहिल्या तर त्या सिरीजमध्ये सुद्धा ज्या प्राइसिंग आहे त्या गाड्यांचे हाय आहेत. इंट्रा सिरीज सुद्धा बऱ्यापैकी जे आहे ते तुम्हाला ह्या प्राईसच्या तुलनेमध्ये जर पाहिलं जास्त पे जे आहे ते करावी लागते. तर माझ्या मते एक चांगला जो ऑप्शन आहे अशोक लेलँड कंपनीकडून हा जो साथी एल एक्स आहे नक्कीच असू शकतो. आपण एकदा इंटिरियर गाडीचं चेक करूया. आतल्या साईडला साथी एल एक्सचं जर इंटिरियर पाहिलं, स्पेशियस इंटिरियर तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. आता ह्या मॉडेलमध्ये जर पाहिलं, यांनी ए सी सुद्धा इथे दाखवलेला आहे. याची किंमत जास्त असणार आहे, बट ए सी ऑप्शनमध्ये माझ्या मते जो हा पिकअप ट्रक आहे हा असू शकतो. इथे डेडिकेटेड मोबाईल होल्डर तुम्हाला देण्यात आलेला आहे. म्युझिक सिस्टीम आहे. ए सी वेन तुम्ही पाहू शकता. इथे आहे ग्लव बॉक्स.
त्यानंतर अ, जो फाईव्ह स्पीडचा गिअरबॉक्स आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. हायड्रोलिक पॉवर स्टेअरिंग आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्ही पाहू शकता आणि हॅझर्ड लाईटचं जे बटन आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. प्लस हे जे ड्रायव्हर सीट आहे ना, हे तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार जे आहे ते पुढे मागे देखील करू शकता. आणि याचा जर म्हणजे ओव्हरऑल ट्रॅव्हल पाहिलं ना, तो देखील नक्कीच चांगला आहे. मध्ये तुम्हाला डेडिकेटेड जो आर्मरेस्ट हा देखील तुम्ही घेऊ शकता. सो स्पेशियस कॅबिन, रिअर साईडला ग्लास एरिया आणि ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी लॉन्च करण्यात आलेली आहे ना, तर मार्केटमध्ये माझ्या मते अं, ज्यांना पण व्यवसाय करायचा आहे ट्रॅव्हलचा, तर त्यांच्यासाठी अं, एक टनाच्या आसपास जर तुमचं रिक्वायरमेंट असेल तर ही गाडी माझ्या मते एक चांगलं जे मार्केट आहे ते पकडू शकते. फ्रंट साईडने थोडासा तुम्हाला जो लुक आहे हा आवडू शकत नाही. आणि गाडीमध्ये जर पाहिलं, वॉरंटी ऑफर देखील तुम्हाला नक्कीच चांगली जे आहे ते भेटून जाते. तर काय वाटतं तुम्हाला अशोक लेलँडच्या साथी एल एक्स बद्दल, डिझेल इंजिन मध्ये, नो ॲड ब्लू, साडेसहा लाखाची एक्स शोरूम प्राइस? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.